नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. आयुष्मान भव, यशस्वी भव. व्यासांनी राजाला आशीर्वाद देऊन म्हटलं, हे राजन, तुझं राज्य घेऊन मी काय करू? तुझं तूच सांभाळ. मला आणि माझ्या शिष्यांना काही काळ तुझ्या प्रांतात गंगेच्या तीरी तपस्या करायची. मला एकांत साधना करायची, त्यासाठी स्थान उपलब्ध करून दे. यापेक्षा अधिक काहीही आस नाही. काही क्षण राजा विचारात पडला. प्रथम त्यानं अमात्याला काही आज्ञा करायचा विचार केला असावा, पण त्याला काय वाटलं कोण जाणे. तो स्वतःच उठला सिंहासनावर आणि व्यासांना आणि शिष्यांसह समवेत घेऊन अमात्याला संकेत करून राजसभेबाहेर गेला. आपल्या राजप्रासादातून एकामागोमाग एक दालनं ओलांडत प्रासादाच्या मागील बाजूस आला. आता पुढे मार्ग दिसेनासा झाला. एका विशाल शिळेसमोर ते थबकले. तोवर अमात्य त्या ठिकाणी येऊन पोचले. आपला मार्ग या प्रचंड शिळेनं अवरुद्ध केलाय याची जाणीव होऊन व्यास शिष्य विचलित झाले. तोच अमात्यांनी त्या शिळेला अत्यंत कौशल्यानं निर्माण केलेलं सहजी कोणाच्याही दृष्टीस पडू शकणार नाही असं द्वार उघडलं. त्या द्वारातून खाली उतरण्यासाठी सोपान होता. व्यासांचे शिष्य ही व्यवस्था पाहून विस्मित झाले. अमात्यांच्या पाठोपाठ काशी नरेश स्वतः चूड घेऊन व्यासांना मार्ग दर्शवत होता. काही पायदंड्या उतरून गेल्यावर सरळ मार्ग होता. काही अंतर चालून गेल्यावर पुन्हा काही पायदंड्या उतराव्या लागल्या. एका महिरपीच्या आकाराचं द्वार उल्लंघून जाता सगळेजण गंगेच्या मृ मृदू मुलायम वालुकामय तटावर पोहोचले. अचानक प्रगट व्हावं असं ते गंगेचं शांत शुभ्र शुभंकर पात्र गंगाजल जणू प्रवाहित होणं विसरून व्यासांना प्रणाम करण्यासाठी त्यांच्या पावलांवर येऊन थबकलं होतं. सगळे विस्मित होऊन समोरच्या दृश्यात हरवले. हा मार्ग अत्यंत गुप्त आहे. राजा, ही व्यवस्था कशासाठी करवली होती? एका शिष्यानं न राहून प्रश्न केला. मुनिवर, ही व्यवस्था राजस्त्रियांसाठी केली होती. काशी नरेशानं उत्तर दिलं. व्यासांकडे वळून म्हणाला, महर्षी, हे स्थान आपलं झालं. इथे कोणीही येणार नाही. आपल्या तपस्येत एकांतात विघ्न आणणार नाही. आपण सुखेनैव हवा तेवढा काळ इथे व्यतीत करू शकता. आपल्यासाठी काही करू शकलो हे माझं सौभाग्य. हा गंगेचा पश्चिम तट आहे. आपल्या निवासासाठी काय व्यवस्था करायची ते विदित करावं. सूर्यास्तापर्यंत ती पूर्णत्वास जाईल. काशी नरेशाच्या औदार्यानं व्यास प्रसन्न हसले. त्याला अनेक आशीर्वाद देऊन त्याच्यासाठी मंगलकामना करून त्यांनी त्या दिवशी राजाचं आतिथ्य स्वीकारलं. आणि तेव्हापासून गंगेच्या पश्चिम तीरावरचं हे एकांत स्थान त्यांची तपस्थली झाली. तिथे त्यांनी द्वाश द्वादश संवत्सराची तपस्या समाप्त करून अर्धतप शिष्यांना पुराणाचं कथन केलं आणि त्यानंतर द्विसंवत्सराचा काळ लोटून गेला होता. आता महर्षी व्यासांनी पुन्हा बद्रिकाश्रमात परतण्याचा निर्णय केला.
गेलं एक अयन प्रत्यही प्रातःकाली आणि सायंकाली ते असेच नदीपात्राकडे बघत बसत. हळूहळू त्यांच्या सभोवती त्यांच्या शिष्यांची दाटी होई. बघता बघता नागरिकही जमू लागत. आजही तसंच झालं. व्यास उदयिक प्रातःकाळी बद्रिकाश्रमासाठी प्रस्थान करणार हे कळल्यानं नदीचा तीर माणसांनी फुलून आला. सूर्य वर येण्यापूर्वीच लोक नित्याच्या स्थानी जाऊन व्यासांची प्रतीक्षा करत होते. आज आपण आम्हाला नित्य स्मरणात राहील असा उपदेश करावा, एका वृद्ध ग्रामस्थानं म्हटलं. आम्ही रोज प्रातःकाळी येथे येतो. आपण काहीतरी आम्हाला कथन करता, आम्ही ते हृदयात साठवून ठेवतो. प्रतिदिनी होणाऱ्या या दिनक्रमाची सवय झाली होय आम्हाला. तुम्ही नसल्यावर आम्ही काय करायचं? मी नसलो तरी तुम्ही सगळे आहात. एकत्र येत जा. तुमच्यापैकीच कोणीतरी काहीतरी सांगत जा. व्यासांनी सांगितलं. ग्रामवासींची सवय झाली होती. त्यांच्यात रमायला, त्यांच्या समस्यांचं निराकरण करायला त्यांनाही आवडत होतं. तिथले श्रोते खूप ज्ञानी, पंडित, विद्वान, अभ्यासक नव्हते, साधकही नव्हते. निर्मळ मनानं आपली उपजीविका करणारे सामान्य जन होते. अशांच्याच जीवनात तत्त्वज्ञान आणून त्यांना ईश्वरप्राप्तीच्या मार्गाकडे अग्रेसर करण्याच्या उद्देशानंच व्यासांना पुराणांचं लेखन करायचं होतं. काही पुराणकथा त्यांनी काशी क्षेत्री कथन केल्या होत्या. आता आपल्या अंतिम लेखनाचा सोपान म्हणजे कथा कोणत्या उद्देशानं कथन केल्या ते स्पष्ट करणं. ग्रंथ निर्माण करताना हा उद्देश आरंभीच व्यक्त केला जाईल, म्हणजे तो पठण करणाऱ्या व्यक्तीला आपण का आणि कशासाठी पठण करतो आहोत हे सहज जाणून घेता येईल. अंती तो उद्देश सफल झाला की नाही हेही पडताळून पाहता येईल. या स्थानी कथन केलेल्या पुराणांचा वांछित प्रभाव श्रोत्यांवर पडला आहे का हे आज त्यांना पडताळून बघता येणार होतं. शिष्यांनी केलेल्या पूजनाचा स्वीकार करून व्यासांनी आसन ग्रहण केलं आणि कथनाला आरंभ केला. गेले काही दिवस आपण विविध विषयांवर, राजवंशावर, इतिहासावर बोललो, चर्चा केली. नदीच्या काठी बसलो आहोत. आपल्यासाठी नदीची ही बाजू म्हणजे ऐलतीर, पलीकडची बाजू म्हणजे पैलतीर. मग नदीच्या त्या बाजूला असलेला तो ऐलतीर, आपली बाजू पैलतीर. याचाच अर्थ असा की या दोन्ही संकल्पना स्थळसापेक्ष आहे. आजवर मी काही राजांच्या, देवतांच्या कथा कथन केल्या. आज त्याही पलीकडे जाऊन इतिहासाच्या देखील अलीकडच्या तीरावर, म्हणजेच मानवी इतिहासाच्या पूर्वी काय होतं याचा जमेल तितका विचार करू. होय आचार्य, आम्हाला त्याबाबत जाणून घेण्याची उत्सुकता आहे, कोणीतरी म्हटलं. सस्मित मुद्रेनं तिकडे कटाक्ष टाकून संकेतानं आश्वस्त करीत व्यास कथनाला आरंभ करणार तोच एक चिकित्सक बुद्धीच्या व्यक्तीनं पृच्छा केली. जेव्हा आपण एखाद्या कुलाचं ज्ञान प्राप्त करतो तेव्हा ते त्या कुळाच्या मूळ पुरुषापासून आरंभ करतो आणि वर्तमानापर्यंत येऊन पोचतो. परंतु कालाचं ज्ञान प्राप्त करतो तेव्हा आजच्या काळापासून मागे मागे जात त्याच्या आरंभापाशी पोचतो, असं का?
अत्यंत उचित शंका. एखाद्या कुळाच्या कथेला आपण जेव्हा आरंभ करतो तेव्हा त्याच्या मूळ पुरुषापासून, कारण ती कथा ज्ञात आहे. तिचा आरंभ एका दृश्य, आपल्याला काही अंशानं आणि काही निदान नाममात्र असलेल्या परिचित असलेल्या सगुण साकार व्यक्तीपासून होतो. आपण त्या व्यक्तीच्या रंगरूपावरून तिला जाणून घेण्याचा प्रयास करू शकतो. तसंच दृश्य सगुण साकार विश्वाच्या पाठीमागे काहीतरी दृश्य व्यक्ती आहे किंवा नाही, ती शक्ती आहे की नाही, जी काय आहे ती केवळ ईश्वरी सत्ता असते. तीही निर्गुण, निराकार, अदृश्य, सहजासहजी जाणवणं सुलभ नसतं. आणि त्यामुळे आधी दृश्य जाणवणाऱ्या गोष्टींचं, तदनंतर न दिसणारं, न जाणवणारं, तरीही असणारे विचार, असा अध्ययनाचा क्रम असावा. म्हणून आपण आधी दृश्यमान विश्व घेऊ आणि विश्वाचा चालक शक्ती आणि त्यानंतर त्या शक्तीच्या पाठीमागे असलेलं जगत्कारण आणि तदुपरांत त्या जगत्कारणाच्या मागचा ईश्वराचा हेतू, हे सगळं जाणलं की अंतिमतः त्या ईश्वराला जाणून घ्यायचं. केवढी विस्तृत ज्ञानाची शृंखला आहे. होय, ह्या शृंखलाबद्ध पद्धतीनं अध्ययन केलं तर संभ्रम उत्पन्न होत नाही. मनात सोहम भगवत शोचामी असं मनात शोक होत असतो. सातत्यानं वाटत असतं, दुःख होत असतं ते एका बाबतीत, जे काय मी कथन करण्याचा प्रयास करतोय ते तुमच्यापर्यंत पोचू कसं शकेल? कशाच्या साह्यानं तुम्ही त्या ज्ञानापर्यंत पोचू शकाल? काय आहे या जगात जे तुम्हाला ईश्वराभिमुख करेल? या सगळ्या शंकांचं, समस्यांचं समाधान होत नाही तोवर मी अशांत राहणार आहे. तुमच्या याच समस्येचा मी सातत्यानं विचार करतोय. त्याच्यापासून या अखिल विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय होतो. तो या संपूर्ण चराचर सृष्टीत व्याप्त आहे, तरीही साऱ्या सृष्टीपासून निराळा आहे. जो केवळ मानसिक संकल्पानं महान ऋषींच्या अंतःकरणात वेद प्रकाशित करू शकतो, ज्याच्या अस्तित्वामुळे सत्व रजतम या तीन गुणांपासून उत्पन्न झालेली सृष्टी सत्य भासते आणि जो ज्ञानस्वरूप असल्यामुळे अज्ञानजन्य मायेपासून अलिप्त असतो, त्या परमेश्वराचं आपण सतत स्मरण करायला हवं. ते सातत्यानं करा, हाच आपला खरा धर्म आहे, आपल्या आत्म्याचा धर्म आहे. आपलं कथन संपवून व्यासांनी काही क्षण विराम घेतला. आचार्य, एका शिष्याने नम्रपणे विनंती केली, आपण आपल्या आत्म्याच्या धर्माचं विवेचन केलं, आता व्यावहारिक धर्मपालनाबद्दल काहीतरी सांगावं. व्यास म्हणाले, धर्म म्हणजे काय? दोन भिन्न वृत्तींच्या मध्ये स्थित असलेला एक विचार जो मानवाला परमेश्वराच्या सान्निध्यात घेऊन जातो. आज हा विचार प्रवृत्ती आणि निवृत्ती यामध्ये स्थित आहे. प्रवृत्ती म्हणजे काय? आपल्या नैसर्गिक वृत्ती, आपला स्वभाव धर्म. प्रवृत्तीचे काही विशिष्ट गुण आहे, काही लक्षणं आहेत, त्यालाच मी साध्य धर्म म्हटलंय. म्हणजे या जगात वावरताना काहीतरी प्राप्त करण्यासाठी धडपडणं म्हणजे प्रवृत्ती.
साहस, तेज, उत्साह, उद्योग म्हणजे प्रवृत्ती. या गुणांच्या साह्यानं तप, यज्ञ, दान वगैरे करून अधिकाधिक श्रेष्ठ स्थिती प्राप्त करून घेणं म्हणजे साध्य धर्म. याच्या विरुद्ध निवृत्ती. निवृत्ती म्हणजे आपल्या व्यावहारिक स्वभावधर्मापासून दूर जाणं, आत्म्याच्या स्वभावाप्रमाणे वागणं. तेच लक्षण निवृत्ती धर्माचं आहे. याचं विवेचन मी सिद्धधर्म म्हणून केलं आहे. उपनिषदांमध्ये जे तत्त्वज्ञान स्पष्ट केलं आहे ते जाणून घेऊन त्याच्या आधारानं परमेश्वराचं सान्निध्य प्राप्त करून घेणं हा श्रेष्ठ धर्म आहे. जो धर्म तुमच्यात ओज, तेज, उत्साह, साहस, पराक्रम भरतो तोच खरा धर्म. उत्साह, तेज, उद्योग, साहस ही मी तुम्हाला प्रवृत्तीचे गुणकथन केले. तसंच तप, अनासक्ती, निरहंकारता हे निवृत्तीचे गुण. ते प्राप्त करण्याचा प्रयास आयुष्यभर सातत्यानं करावा लागतो. असं करा किंवा असं करू नका असं सांगणारे ग्रंथ असतात, पण खरा धर्म काय करावं हे सांगत नाही, तर काय केल्यानं काय होईल हे स्पष्ट करतो. काय करायचं याची निवड आपण स्वतः करायची असते. सर्वसामान्य मानवी जीवन अमुक एक गोष्ट करू नको की नको करू याच संभ्रमात असतं. केवळ संभ्रमातून बाहेर एक वेळ पडता येतं. करावं की नाही या प्रश्नाच्या विळख्यातून बाहेर पडताही येईल. काय करायचं ते ठरवता येईल. पण एखादी गोष्ट ठरवली की त्यानंतर पुन्हाही अशी करू की तशी हा संभ्रम उभा असतोच, म्हणजे द्वंद्व आलंच. कार्यपद्धती ठरवली की त्यानंतर पुन्हा हे कार्य होईल की नाही परत संभ्रम आला. थोडक्यात काय, ही संभ्रमांची मालिका असते. अगदी वास्तव विचार करायचा झाला तर प्रवृत्ती म्हणजे आपल्या मानवी जीवनाची आवश्यकता पूर्ण करणारी वृत्ती. निवृत्ती म्हणजे आपल्या विकसित आत्मबोधाला आनंद देणारी वृत्ती. व्यासांनी विस्तृत कथन करून समाप्त केलं. त्यांच्या पुढ्यात बसलेले शिष्य ग्रामवासी जणू अध्यात्मतंद्रीतून जागृत झाले. आसपासच्या वातावरणाचंही त्यांना भान आलं आणि जाणवलं की सूर्य चांगलाच वर आलाय. त्याचा उष्माही जाणवू लागलाय. दाहक जरी नसला तरी तीव्रता वाढली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शिष्यांसह व्यास पुढील प्रवासासाठी निघणार होते. काशीवासियांनी त्यांचं पूजन करून सन्मान केला, त्यांना प्रणाम करून आशीर्वाद घेतले. आता त्यांचा सहवास लाभणार नाही विचारानं व्यथित साश्रू नयनांनी त्यांचा निरोप घेतला. काशी क्षेत्राचा निवास समाप्त करून व्यास आपल्या शिष्यांसह बद्रिकाश्रमाकडे निघाले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.